नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत नोटिफिकेशन जाहीर झालं आहे. आता महा TET जी TET तुम्ही 2024मध्ये दिली होती विद्यार्थी मित्रांनो, त्या TETचे प्रमाणपत्र वाटप करण्यात येणार आहे. ते हे प्रमाणपत्र तुम्हाला कुठं मिळेल, कधी मिळेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तिथं जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत एक अधिकृत सूचना जाहीर झाली विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET 2024 या परीक्षेचे आयोजन आहे ते दिनांक 10/11/2024 रोजी करण्यात आले होते. म्हणजे 10 नोव्हेंबर 2024 मध्ये या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. जो पेपर जी परीक्षा पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 म्हणजे पेपर क्रमांक 1 ते पेपर क्रमांक 1 पहिली ते पाचवीसाठी असतो आणि पेपर क्रमांक 2 जो असतो तो इयत्ता 6वी ते 8वीसाठी असतो. याचा जो अंतिम निकाल आहे हा दिनांक 14/2/2025 रोजी म्हणजे 14 फेब्रुवारी 2025 रोजी जाहीर झाला होता. म्हणजे राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर हा ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, त्या परीक्षेला जे उमेदवारांनी परीक्षा दिली होती त्यांचे आता आणि जे विद्यार्थी पास झाले होते त्या उमेदवारांचे पात्रता प्रमाणपत्र आता त्या त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, बघा त्या त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक आणि दुसरे म्हणजेच जर मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते मुंबईचे शिक्षण निरीक्षक यांच्या कार्यालयाकडे हस्तपोच देण्यात आले आहे. बघा, म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे परिषदेनं हे प्रमाणपत्र आता त्यांच्या कार्यालयाकडे दिले आहे. यानंतर बघा, या उमेदवारांच्या प्रमाणपत्राचे वाटप हे दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून म्हणजेच आजपासून ते दिनांक 8 सप्टेंबर 2025 पर्यंत या कालावधीत त्यांचे वाटप केले जाणार आहे. पात्रता धारक उमेदवारांनी परीक्षा परिषदेच्या म्हणजेच MSc Pune या वेबसाईटवरील जाऊन त्यांच्या ज्या सूचना त्यांनी दिल्या त्या सूचना सविस्तर वाचून त्यांच्या मूळ कागदपत्रासह ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली होती, बघा आता हे प्रमाणपत्र कुठं मिळणार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, ज्या जिल्ह्यात तुम्ही परीक्षा दिली होती त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे प्राथमिकचे शिक्षण अधिकारी यांच्याकडे मिळणार आहेत किंवा मुंबईच्या बाबतीत ते शिक्षण निरीक्षक यांच्याकडे मिळणार आहेत. यांच्या कार्यालयाशी स्वतः संपर्क साधून, म्हणजे तुम्हाला स्वतः जायचे विद्यार्थी मित्रांनो आपले प्रमाणपत्र घेऊन, तेव्हाच तुम्हाला ते TETचं प्रमाणपत्र मिळणार आहे. आता याच्यासाठी तुम्हाला काय काय न्यायचं आहे, म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, हे बघा याच्या सविस्तर सूचना खालीलप्रमाणे दिलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा या ठिकाणी तुम्हाला तुमचं जे TETचं प्रमाणपत्र होतं, सॉरी TET जी परीक्षा होती त्या परीक्षेचं प्रवेशपत्र म्हणजेच तुमचं हॉल तिकीट, TETचं हॉल तिकीट बघा या ठिकाणी TETचं हॉल तिकीट तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रिका, म्हणजे तुम्ही जी TET दिली होती त्याचं जे तुम्ही ऑनलाईन प्रत काढली असेल गुणपत्रिकेची मार्कलिस्टची, ती तुम्हाला घेऊन जायची आहे सोबत. सोबतच DTEd उत्तीर्ण गुणपत्र किंवा प्रमाणपत्र अथवा B.Ed उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा गुणपत्र, म्हणजे तुम्ही D.Ed, DTEd किंवा B.Ed जी परीक्षा तुम्ही दिली असेल, जी पूर्ण केली असेल त्याचे शेवटचे गुणपत्र किंवा त्याचे प्रमाणपत्र सोबत घेऊन जायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही आरक्षण प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही ज्या कॅटेगरीतून परीक्षा दिली होती तिचं जातीचं सर्टिफिकेट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही दिव्यांगत्वाचा जर लाभ घेतला असेल तर त्या दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे. सोबत जर तुम्ही माजी सैनिक असाल त्याबाबतचा पुरावा आणि एक ओळखपत्र. बघा ओळखपत्रामध्ये तुम्हाला आधार कार्ड न्यायचं आहे, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, निवडणूक ओळखपत्र इत्यादीपैकी एक घेऊन जायचं विद्यार्थी मित्रांनो. आणि हे बघा पुढे महत्त्वाची सूचना आहे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे महा TET 2024 परीक्षा दिनांक 10/11/2024 चे पात्रता प्रमाणपत्र संबंधित उमेदवाराला वितरित करताना प्रमाणपत्राच्या मागील पृष्ठावर संबंधित विद्यार्थ्याने शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण निरीक्षक यांचे समक्ष स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला स्वतः जायचं आहे आणि स्वतः ते प्रमाणपत्र घ्यायचं आहे, आणि कारण त्या प्रमाणपत्राच्या मागच्या बाजूला तुमची स्वतःची स्वाक्षरी करणं आवश्यक आहे. तुम्हाला स्वतःची स्वाक्षरी आणि ते पण शिक्षणाधिकारी यांच्या समक्ष. बघा त्यानंतर व संबंधिताच्या प्रमाणपत्राची खात्री करूनच शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण निरीक्षक यांनी ते प्रमाणपत्र वितरित करावे अशा सूचना दिलेल्या. म्हणजे तुम्हाला प्रमाणपत्र घेण्यासाठी स्वतः जायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा ही महत्त्वाची सूचना होती. जर आणि पुन्हा एक महत्त्वाची सूचना आहे की ज्या परीक्षार्थींना शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षण निरीक्षक मुंबई यांचे मार्फत प्रमाणपत्र प्राप्त झाले नसेल किंवा तुम्ही परीक्षा दिली होती आणि परीक्षा दिली, पास झाले, परंतु तुमचं प्रमाणपत्र आलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, जर तुमचे प्रमाणपत्र प्राप्त न झाल्यास तुम्हाला काय करायचं आहे, शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण निरीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार नोंदवायची आहे. अर्जासोबत त्याच्यासोबत तुमचा पुरावा म्हणजे तुम्हीच हॉल तिकीट म्हणजे परीक्षा दिल्याचं हॉल तिकीट, त्याच्यानंतर त्याचे गुणपत्रक इत्यादी तुमचे जोडायचे आहेत बघा. आणि ही जे प्रमाण लेखी तक्रार आहे ते काय करतील, शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण निरीक्षक स्वतःच्या अभिप्रायासह ते महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेत त्वरित पाठवणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तुम्हाला जर प्रमाणपत्र जरी मिळालं नाही तरी ते काही घाबरून जायची काही आवश्यकता नाही. तुम्ही स्वतः एक लेखी अर्ज द्यायचा आहे, त्याच्यासोबत तुम्हाला सबळ पुरावे द्यायचे आहेत, तर तुमचं प्रमाणपत्र नंतर येणार. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी किंवा नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.